सिनगी नागा येथे लाल परीचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त चालक आणि वाहकांचा देखील सत्कार करण्यात आला. सेनगाव तालुक्यातील सिनगी नागा या ठिकाणी एक जून शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास एस टी महामंडळाच्या लालपरीचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. यावेळी शेतकरी नेते मारुती गीते यांच्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी एस टी महामंडळाच्या जिंतूर वाशिम बसवरील चालक आणि वाहन यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील पहिली बस सेवा एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे ते अहमदनगर मार्गावरून सुरू करण्यात आली असून त्या अनुषंगानं लालपरीचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. Bharat Shinde, M C N news, Sengaon.